नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. मित्रांनो, नागरिकांना त्यांच्या जीवनामध्ये, त्यांच्या लाईफमध्ये बऱ्याच वेळा काही समस्या जे येतात त्या निमित्तानं विविध अशा सरकारी जे काय कार्यालय आहे, गव्हर्मेंट जे ऑफिसेस आहेत त्याच्यामध्ये त्यांना जाण्याचा त्यांच्यावर प्रसंग येतो. आणि तेव्हा जे कार्यालयामध्ये जातात त्यावेळी बऱ्याच वेळा एक परवलीचा शब्द किंवा शब्द म्हणण्यापेक्षा दोन अक्षर आपल्याला ऐकायला मिळतात, तो म्हणजे GR. तर हे GR म्हणजे काय? तर GRचा अर्थ असा आहे गव्हर्मेंट रेझोल्युशन, किंवा अगदी आपल्या मराठीत म्हणायचं सांगायचं म्हटलं तर शासनाचे नियम. मित्रांनो, हे शासनाचे नियम वेळोवेळी ते बदलत असतात, काढत असतात, तयार करत असतात आणि ते त्यांच्या जे काय गव्हर्मेंट त्यांचं साईट आहे त्याच्यावर ते टाकत असतात. तर मित्रांनो, GR जो आहे हा GR जर सामान्य नागरिकांना तो GR कळाला, त्याच्या मागचा अर्थ कळाला, तो कसा सांगायचा, कुठे वापरायचा हे जर कळालं तर नागरिकांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी खूप मदत होणार आहे. विशेष करून जेव्हा हे गव्हर्मेंट अधिकारी जे असतात ना, तर त्यांच्याशी त्यांना इंटरॅक्ट करणं, त्यांच्याशी संभाषण साधणं त्यांना खूप बरं पडणार आहे. तर याचाच विचार करून TV10ने काय केलं आहे की नक्की हे GR काय आहेत, कुठे शोधायचे, कसे काढायचे, कसे बघायचे, त्याचा अर्थ काय आणि तो वापरला जातो आहे का नाही जातो आहे, सरकारी अधिकारी याचा नीट इम्प्लिमेंटेशन किंवा वापर याचा करतायत का नाही, हे जाणून घेण्यासाठी आम्ही स्वतः ह्या GR कुठनं शोधायचा, कुठे आहेत आणि ते किती आहेत वगैरे ते सगळे आम्ही शोधून काढतोय, शोधून काढलेले आहेत, डाउनलोड केलेले आहेत आणि लोकांना ते अवेलेबल करणार आहेत. मित्रांनो, हे GR शोधण्यामध्ये मला विशेष करून एक नाव घ्यायचं आहे, ते नाव आहे श्री दीपक पाचपुते साहेब.
नमस्कार सर्वांना, मी दीपक पाचपुते, सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता.
तर हे दीपक पाचपुते साहेब जे आहेत हे RTI कार्यकर्ते आहेत, RTI अधिकारी आहेत आणि ते अहिल्यानगरमध्ये राहतात. तर याची माहिती दीपक पाचपुते साहेबांनी आम्हाला ते सगळं द्यायला सुरुवात केली. RTIच्या अंतर्गत ते वेगवेगळ्या विषयातले वेगवेगळ्या संबंधित जे GR आहेत ते शोधून काढून ते लोकांपुढे मांडतायत, गव्हर्मेंटला कळवत आहेत. गव्हर्मेंटसुद्धा जे काय अधिकारी आहेत ते सुद्धा माणसंच आहेत, त्यांना कदाचित काही GR माहीत नसतील तर त्याची माहिती ते करून घेऊन जे शासन आहे त्याला ते सुशासन करण्याच्या मध्ये त्यांचा अतिशय मोठा वाटा आहे. माझ्या दृष्टीने तर GR म्हटलं तर माझे म्हणजे मिलिंद जाधव आमचे ते गुरु आहेत आणि खूप छान पद्धतीनं ते अर्जसुद्धा कसे करायचे, सरकारी लोकांना ते कळतील असे, सामान्य लोकांपर्यंत त्याचा परिणाम होईल, सामान्य लोकांनासुद्धा ते आव्हान करत असतात की तुम्हीसुद्धा पुढे येऊन हे समजून घेऊन सरकारला आपण नियम तयार करायला सुद्धा लावलं पाहिजे, ते नियम इम्प्लिमेंट करायला म्हणजे ते वापरण्यासाठी भाग पाडायला पाहिजे.
याच्यामध्ये सुद्धा त्यांचा फार मोठा वाटा आहे. प्रत्येक माझ्या बाईटमध्ये जेव्हासुद्धा मी GRचा उल्लेख करतो तेव्हा असं समजून घ्या की दीपक पाचपुते साहेबांचा यामध्ये हे जमा करण्यामध्ये, हे जर समजून घेण्यामध्ये खूप मोठा हात आहे. तर मित्रांनो, त्यावरनं आम्ही TV10नं काय केले आहे तर TV10 GR, तर TV10 GR म्हणून एक सदर चालू केला आहे, करणार आहे आणि तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या जे काही नियम आहे ते तुमच्यासमोर आणणार आहे. जेणेकरून काय होणार आहे की जसं मी म्हणले की प्रशासन सुशासनमध्ये आपल्याला बदलायचं आहे. चांगल्या पद्धतीने जर सगळे नियम पाळायला लागले तर लोकांचे, नागरिकांचे समस्या आणि कामं होणार आहेत, समस्या दूर होणार आहेत आणि कामंही होणार आहेत. तर मित्रांनो, TV10 GR जे म्हणलं आहे, पण आमचा GRचा फुल फॉर्म किंवा अर्थ वेगळा आहे. TV10 GRचा अर्थ आहे TV10 ground report. म्हणजे मित्रांनो, आम्ही जसं तुम्हाला माहीतच आहे की बॉडी कॅमेरा लावून गव्हर्नमेंट वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये वेगवेगळ्या वेळी जात असतो आहे आणि त्यांना नागरिकांचे प्रश्न विचारत असतो आहे. त्यानंतर आता त्याच्यामध्ये हे ॲड झाले, आम्ही त्यांना GRबद्दलसुद्धा विचारत असतो आहे आणि तुम्ही GRच्या नियमाप्रमाणे म्हणजे या शासनाचे जे नियम दिलेले आहेत, जे त्यांना बंधनकारक आहे या अधिकाऱ्यांना, ते ते पाळतात का नाही ह्याच्यावरसुद्धा आम्ही ऑन कॅमेरा त्यांना प्रश्न विचारत असतो आहे आणि त्यामुळे म्हणजे ते आम्ही तुमच्यासमोर आणत असतो आहे. तर मित्रांनो, इथे सुद्धा TV10चे हे काम करण्यासाठी, हे जे आमचं सदर आहे ते चांगल्या पद्धतीनं लोकांसमोर आणण्यासाठी तुम्हाला माहीतच आहे की TV10चे दोन चॅनल आहेत ऑलरेडी, TV10 LIVE आणि TV10 uncut. तर मित्रांनो, TV10 LIVE हे एक न्यूज चॅनल आहे, त्याच्यामध्ये थोडक्यामध्ये आम्ही ती घटना, न्यूज आम्ही तुमच्यासमोर आणत असतो. पण त्याचबरोबर काही जे आमचा ग्राउंड रिपोर्ट आहे तो फार मोठा असू शकतो. कदाचित आम्ही अर्धा तास एखाद्या ऑफिसमध्ये जात असतो, तिकडे वेगवेगळे अनुभव घेतो, चांगले वाईट दोन्ही. तर ते न्यूजमध्ये आम्हाला टाकता येत नाही, म्हणून आम्ही TV10 uncut, TV10 अनकटमध्ये ज्यांना कुणाला वेळ आहे, निवांत बघायचं आहे, मग आमचा सगळा प्रवास, आमचा सगळा तो ग्राउंड रिपोर्ट तुम्हाला तिथे तो बघायला मिळणार आहे. तर अशा दोन्ही चॅनलचा वापर करून GR म्हणजे गव्हर्नमेंट रेझोल्युशनचा GR म्हणजे ग्राउंड रिपोर्ट, TV10 ground रिपोर्टच्या मार्फत तुमच्यापर्यंत आम्ही सर्व माहिती पोहोचवणार आहे. मित्रांनो, ही जर माहिती जर नागरिकांना मिळाली तर त्यांना समस्या सोडवण्यासाठी, त्यांच्या स्वतःच्या समस्या सोडवण्यासाठी किंवा त्यांच्या एरियामधल्या, त्यांच्या society मधल्या, त्यांच्या शहरातल्या नागरिकांना समस्या सोडवण्यासाठी याचा खूप मोठा हातभार लागणार आहे. आणि विशेष करून मित्रांनो, हे जे सरकारी कार्यालयामध्ये हे मोठे मोठे अधिकारी असतात ना, तर ते अधिकारी आणि नागरिक यांच्यामधला गैरसमज आणि त्यांच्यामधलं अंतर हे दूर होणार आहे. तर ह्या दृष्टीनं आम्ही हे सदर चालू केलेलं आहे, TV10 GR, TV10 ground report. मित्रांनो, हे सदरची कल्पना तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कळवा आणि आमचे दोन्ही चॅनल अगदी आळीपाळीने बघत जावा. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. TV10 GR बघत राहा आणि खाली सुधारण्यासाठी आम्हाला कॉमेंट्सही करत जावा. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10 GR.